नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा तथाकथित कट्टर इमानदार असलेले Arvind Kejriwal यांना अचानक साक्षात्कार झाला की आता आपण राजीनामा दिला पाहिजे. आपल्याकडे एक म्हण म्हण आहे की वराती मागून घोडं किंवा बैल गेला खोपा केला. म्हणजे आता उपयोग काय की जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष तुरुंगात गेले होते तेव्हा तुम्ही राजीनामा दिला असता तर ते संयुक्तिक ठरलं असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतकी बोंब तेव्हा ह्यांनी केली होती. हे स्वतः जेव्हा मुख्यमंत्री पदावरती नव्हते, अण्णांच्या आंदोलनामध्ये जेव्हा हे होते, त्या सगळ्या चळवळीमध्ये हे काय आरडाओरडा करत होते. शीला दीक्षित यांनी त्या कॉमनवेल्थ जे गेम झाले होते त्या घोटाळ्याच्या मध्ये आरोप नुसते केले होते, सिद्ध अजून काय होईल काय माहीत नाही, की लगेच राजीनामा कसा यांनी मागितला होता. आणि हे स्वतः असं म्हणलेले होते आधीच की नुसता आरोप जरी झाला तरी आम्ही सगळ्यात पहिले राजीनामा देऊ, नंतर चौकशी करू, नंतर बाकीचे सगळं काही होईल. म्हणजे हे लोक ह्यांचा डांबरटपणा हा आणि त्यांना सपोर्ट करणारे, पाठिंबा देणारे हे सुद्धा असे बदमाश आहेत की तुम्ही स्वतः काय बोलले होते दहा वर्षापूर्वी, बारा वर्षांपूर्वी, दोन हजार अकरा बाराला अण्णाच्या आंदोलनामध्ये भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये तुमची काय भूमिका होती की राजकीय नेत्यांनी तातडीनं राजीनामे दिले पाहिजे. नुसता आरोप जरी झाला तरी राजीनामा देऊ, त्या छोट्या गाडी वॅगनारमध्ये कसं फिरू, चार खोल्याच्या फ्लॅटमध्ये कसं राहू, सगळे तुम्ही ह्यांचे नाटकं बघा. आणि त्याच्या नेमकं उलट प्रचंड मोठं ते करोडो रुपयाचं सरकारी जे निवासस्थान आहे, शीश महल असं त्याला शब्द दिलेला आहे पत्रकारांनी, तिथे हे कसे राहतात, ह्यांच्या गाड्यांचा ताफा, ह्यांचा सगळा डामडौल. आणि सगळ्यात कळस म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला तुरुंगात जावं लागल्याच्या नंतर सुद्धा राजीनामा न देणे आणि आता तुरुंगातून बाहेर सुटल्याच्या नंतर जामिनावरती ते सुद्धा आरोप यांच्यावरती आहेत आणि आता ह्यांनी अचानक राजीनामा दिला, आतिशी मार्लेनी आता त्यांच्या ऐवजी त्या पदावरती बसलेले आहेत, बसतात आहेत. आता लक्षात घ्या तुम्ही. आणि अजून एक त्याच्यातलं आक्षेपार्ह विधान म्हणजे असं आहे की आता मी जनतेच्या न्यायालयात जाऊ, कारण की पाच महिन्यामध्ये तिथली विधानसभेची निवडणूक आहे Delhi ची. हे जे सगळं डॅमेज केलेले, डॅमेज कंट्रोल ज्याला करणे म्हणतो, आता त्यांच्या लक्षात आलं ते आता लोकांना तोंड द्यायचं आहे. याच पावसाळ्यामध्ये Delhi मध्ये पाणी साठून दिल्लीकरांचे बेहाल झाले. प्रत्येक गोष्ट, पाण्याचे प्रॉब्लेम, त्याच्यानंतर विजेचे प्रॉब्लेम, वाहतुकीचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये समस्या, प्रदूषण, असंख्य गोष्टीमध्ये दिल्लीकरांनी जे हाल अनुभवले. आणि तुम्ही तर काय सांगत होते, काय आव्हान होते आत्ताची गोष्ट अशी आहे, आता तुम्ही सांगता की मी लोकांच्या न्यायालयात जाईल आणि मी जनतेलाच विचारेल आता की मी निर्दोष असेल तर ते मला मत देतील आणि निर्दोष नसेल तर मग मला मत देणार. आता ह्याच्यातला म्हणजे बौद्धिक भ्रष्टाचार म्हणतो आम्ही किंवा डांबरटपणा असा की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे कार्यपालिका, न्यायपालिका आणि हे सगळं संसद हे जी आहे कायदे मंडळ, हे सगळे तीन वेगवेगळे स्तंभ मानले गेलेले आहेत. पत्रकारिता चौथा स्तंभ म्हणतो, जाऊ द्या. ह्या तीन स्तंभाचं एकमेकांवरती तशा अर्थाने अवलंबित्व नाहीये काही. समजा एखादा नेता लोकसभेमध्ये निवडून आला, विधानसभेमध्ये निवडून आला म्हणजे तो त्यानं केलेल्या गुन्ह्यातून निर्दोष सिद्ध होत नाही. किंवा उलट सुद्धा म्हणूयात की एखादा नेता खूप चारित्र्यवान आहे, खूप चांगला आहे, त्याला कोर्टानं सोडलेलं आहे किंवा कोर्टाचाही मुद्दाच नाही त्याच्यावरती, चारित्र्यवान असल्यामुळे तो स्वच्छ चारित्र्यात आहे म्हणजे त्याला लोक निवडून देतील असं पण नाही. म्हणजे ते निकष नाहीये. आपल्याकडे निवडणुकीच्या मध्ये प्रत्यक्ष तुम्हाला उभं राहावं लागतं आणि लोक ज्याला निवड करतात त्याचा आणि प्रत्यक्ष ही जी सगळी न्याय यंत्रणा चालू आहे त्याचा आपसात काय संबंध आहे? जर ह्याच न्यायालयाने हे असं म्हणणार होते की मी उद्या निवडून आलो तर मी निर्दोष असेल, तर मग लालू प्रसाद यादव किंवा तुरुंगामध्ये असून सुद्धा रशीद इंजिनियर सारखे त्या पी ओ के मधले जे कट्टर आतंकवादी होते किंवा ते आतंकवादी होते पंजाबमधले सुद्धा किंवा त्या उत्तर प्रदेशमधले, बिहारमध्ये, ह्या सगळ्या ठिकाणी जे आरोपी गुन्हेगार आहेत, वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकलेले आहेत, शिक्षा झालेली, ते पण तुरुंगात राहून निवडून आलेले आहेत. मग जर हा जर निकष लावला आता केजरीवाल जो सांगतायत तो त्या निकषाप्रमाणे मग हे सगळे सूट म्हणजे निर्दोष होतील ना, मग न्यायालयाची गरज काय? निवडणुकाच घ्या फक्त. म्हणजे ही बोंब तुम्ही लक्षात घ्या. हे काय म्हणणार आता की मी लोकांच्या न्यायालयामध्ये जाईल आणि लोकांचंच न्यायालय काय सांगेल, कारण त्यांना इथं माहिती आहे, कारण जितके अडकलेले ते सुटू शकत नाहीत आता जरी जामिनावर सुटलेले असले तरी. आणि मी तुम्हाला उलट सांगतो नेमकं आता, हेच ते सगळे लोक होते की जे ईव्हीएमच्या नावानं बोंबा मारत होते. ह्याच अरविंद केजरीवालांनी सगळ्यात जास्त बोंब केली होती. ईव्हीएम हॅक कसं के करतात प्रत्यक्ष विधिमंडळात त्यांच्या त्या विधानभवनामध्ये दाखवलेलं होतं, कारण की बाहेर दाखवलं तर कारवाई झाली असती. आणि जेव्हा प्रत्यक्ष निवडणूक आयोगानं आव्हान दिलं की तुम्ही हे ईव्हीएम मशीन हॅक करून दाखवा, कोणालाच करता नाही आलं. जे जे ईव्हीएम वरती आरोप करत होते हेच सगळे ईव्हीएमच्या नावानं बोटं मोडणारे लोकसभेचे निकाल लागले आणि सगळ्यांच्या एकदम तोंडात चपराक बसल्यासारखं झालं, कारण की फार मोठ्या प्रमाणात विरोधी पक्ष निवडून आला. आता तुम्ही असं म्हणता आहात की मी लोकांच्या न्यायालयात जाईल आणि जनताच मला ठरवेल, मी तुम्हाला लिहून देतो. समजा उद्या विधानसभेची निवडणुकीत Delhi मधले आणि आम आदमी पक्ष हारला, हे काय बोंब करतील? हे असं नाही म्हणणार की मला लोकांचा जो काही दिलेला जो फैसला आहे, लोकांचा जो कौल आहे तो मान्य. हे म्हणतील की ईव्हीएम कसं खराब होतं, भाजपने कसं हॅक केलेलं आहे. म्हणजे आता यांना तुरुंगात टाकलं, जेव्हा न्यायालयाने त्यांचं जामीन नाकारला तेव्हा न्यायालयाच्या नावानं शिव्या देणारे हेच लोक आहेत.
हेच अरविंद Kejriwal आहेत ज्यांनी न्यायालयाच्या नावानं बोंब केली होती, न्यायालय कशा हातात त्यांच्या गेलेले आहेत भाजपच्या म्हणले होते. आता हे बाहेर सुटले तर लगेच सत्याचा विजय, तो आम्ही वेगळा Video केला की वर्तमानपत्रांनी हेडिंग दिले सत्याचा विजय म्हणून, जेव्हा की अजूनही यांच्यावरचे गुन्हे चालू आहेत, ते हे निर्दोष सुटलेले नाहीयेत, जामिनावरती सुटलेत फक्त. म्हणजे बघा, तुम्ही तुरुंगात आहात, तुम्हाला जामिनावरती सोडलं, तुमच्यावरती खटला चालू आहे, भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत, दारू घोटाळ्याचा सगळा जो सगळा तो खटला चालू आहे आणि आता निवडणुकीला तोंड द्यायचं, यांना आता कळलं की काय होऊन गेलेलं ते, म्हणून यांनी तातडीनं राजीनामा दिला. दुसरा एक डमी मुख्यमंत्री हातातलं बाहुलं असलेली ती आतिशी बाहुल मार्लिनासारखीला बसवलं आणून पदावरती. आणि आता हे काय म्हणतात की जनतेच्या न्यायालयामध्ये फैसला होईल, जेव्हा केव्हा जनतेच्या आत्ता लोकसभेची निवडणूक आहे, सात जागा यांनी लढवल्या होत्या Congress सोबत, स्वतः चार आणि Congress च्या तीन, साती यासाठी जागा पडल्या. मग तुम्हाला मान्य आहे का जनतेचा आत्ताचा हा कौल तुम्हाला मान्य आहे का? ते तर सोडाच, प्रत्यक्ष या लोकसभेमध्ये निकाल लागल्याच्या नंतर भाजपच्या दोनशे चाळीस आणि त्यांचे सहकारी पक्ष असं सगळं मिळून त्यांना काहीतरी दोनशे त्र्याण्णवचं स्पष्ट बहुमत आहे, जी निवडणूक पूर्व युती आहे त्याला. आणि तरी हे म्हणतात की जनतेचं म्हणजे हे मान्यच नाही म्हणून. सगळे विरोधी पक्षांची एकत्र बेरीज दोनशे चौतीस आहे, एकट्या भाजपची बेरीज दोनशे चाळीस आहे, आणि तरी हे म्हणतात की त्यांना जनतेनं कौल दिला नाही म्हणून. भाजपला दोन हजार एकोणीस पेक्षा आता सत्तर लाख मतं जास्त मिळालेली आहेत ह्या लोकसभेला, आणि तरी हे म्हणतात की बाबा जनतेचं जनतेने त्यांना कौलच दिलेला नाही म्हणून. म्हणजे ह्यांचे शब्द कसे बदलतात तुम्ही लक्षात घ्या. ह्यांच्या सोयीचा असेल निकाल यांच्या बाजूने लागले तर जनतेच्या न्यायालयामध्ये जनतेनं न्याय केला, आम्ही त्याच्याप्रमाणे आहेत, यांना जामीन मिळाला की लगेच हे न्यायपालिकेवरती खुश, यांना जामीन नाकारला की लगेच न्यायपालिका भाजपच्या ताब्यामध्ये गेलेली आहे. धनंजय चंद्रचूड यांनी सरन्यायाधीश म्हणून वेगवेगळ्या खटल्यामध्ये सरकारचे कान उपटले की सगळे पत्रकारांपासून सगळे खुश, आणि त्यांच्या घरच्या त्या महालक्ष्मीची गणपतीची पूजा करायला गेले, पंतप्रधान गेले की लगे बोंब. आता तर घटनातज्ञ घंटातज्ञ जे होते ना आपल्या Maharashtra तले, मधल्या काळात गपचूप झाले होते ते सगळे, ते पण बोलायला लागले, त्यांनाही नको तेवढा उल्हास आलेला आहे. म्हणजे हे तुम्ही लक्षात घ्या की ह्यांचं इतकं ढोंग आहे आणि आता सोशल मीडियाच्या इतक्या मोठ्या विस्फोटाच्या काळामध्ये हे लपत नाही, तुमचे सगळे जुने Video समोर येतात. इथं जे मीम फिरतात की केजरीवाल आधी काय म्हणायला लागलेत अण्णाच्या आंदोलनामध्ये ना आता त्यांची प्रत्यक्ष काय कृती, हे सगळं समोर येतं ना. अजून एक ह्याच्यातलं अतिशय काय चूक संदेश चाललेला आहे किंवा ह्या नेत्यांनी काय समजून घेतलेलं आहे मला कळत नाही. निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी बदल करायचा हे सगळ्यांनी केलेलं आहे. मी तुम्हाला जुनं उदाहरण सांगतो, म्हणजे आता त्या Delhi च्या विधानसभेला पाच महिने की लगेच तुम्ही त्या आतिशी मार्लिनीला बसवता.
Maharashtra मध्ये मनोहर जोशींचे चार वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर जी काही सगळी बोंब झाली आणि पाय ब्राह्मण मुख्यमंत्री नको बहुजन पाहिजे नावाखाली निवडणुकीच्या तोंडावरती नारायण राणेला आणून बसवलं, काय उपयोग झाला? सत्ता त्याची तर गेलीच ती. पंजाबमध्ये याच असाच पद्धतीने Congress मध्ये जेव्हा अमरिंदर सिंग यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात कारवाया सुरू झाल्या, निवडणुकीच्या तोंडावरती आधी त्या चरणजीत सिंग चन्नीला आणून बसवलं मुख्यमंत्री म्हणून, काय उपयोग झाला? असं बऱ्याच ठिकाणी घडलेलं आहे. किंवा मी उलट पण सांगतो, निवडणुकीच्या पुरतं सुशील कुमार शिंदेना Maharashtra मध्ये मुख्यमंत्री केलं, प्रचारामध्ये फिरवलं, त्याच्यानंतर दलित चेहरा म्हणून सगळं झालं आणि निवडणुकीचे निकाल लागले, त्यांना बाजूला केलं आणि परत विलासरावला बसवलं. निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही हे जे बदल करता त्याचा कसा आणि काय उपयोग करून घेता येईल किंवा लोक कसा आणि काय प्रतिसाद देतील हे काही सांगता येत नाही. याचा निवडणुकीच्या नंतर त्याच्याशी काहीच संबंध राहत नाही. Maharashtra तलं उदाहरण आहे, निवडणुकीपूर्व युती केली भाजप सेनेने, उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर होते, निवडणूक लढवली, प्रत्येक वेळी नेते म्हणून देवेंद्र फडणवीसचं नाव तर काहीच बोलले नाही, निवडणूक निकाल लागले टोनकन उडी मारून स्वतःच्या स्वार्थासाठी पलीकडे निघून गेले. आता अरविंद केजरीवाल निवडणुकीच्या तोंडावरती हे जे बदल करतायत सत्तेच्या ह्याच्यामध्ये चेहरा बदलून, यांचा उपयोग काय नेमका होणार आहे, त्याच्यावरची ही उसंतवाणी. वराती मागून राजीनामा घोडे औचित्यना थोडे उरलेले, करीती नौटंकी आतिशी योक्तीची अशा नियुक्तीची व्यर्थ कृती. विधानसभा ती आली तोंडावर करी वर वर रंगपट्टी. दारू घोटाळ्यात अडकले मंत्री भ्रष्टाचार जंत्री लोकांपुढे. शीश महालात रंगलेले रंग अनैतिक ढंग दिसत असे. बुडालेली Delhi केजरू करणी यमुनेचे पाणी बदनाम. कांत म्हणे ऐसे इमान कट्टर जनता खेटर दाखविल, जनता खेटर दाखविल. ह्यांची अडचण अशी आहे की उद्या खरंच समजा जनतेनं ह्यांना खेटर दाखवलं आणि ह्यांना सत्तेवरून खाली खेचलं तर नंतर ह्यांना द्यायला उत्तर काय? याच पद्धतीनं त्या तेलंगणामध्ये सुद्धा तेलुगू तो जो पक्ष तेलुगू अस्मिता म्हणून सुरू समोर आलेला तेलंगणा राष्ट्र समिती टी आर एस असं त्या पक्षाचं नाव आहे, बदलून केलं भारत राष्ट्र समिती बी आर एस केलं. ते काय बोलायचे सगळे निवडणुकीच्या आधी तुम्हाला मी सांगतो. आणि जेव्हा जनतेने बाजूला बाजूला टाकून दिले तर सगळा विषय संपून गेला. ते काय कमी पडलं म्हणून ते तेलंगणाचं वारं मराठवाड्यात आलं होतं आणि इथले भले भले नेते त्या बी आर एस पक्षाकडे निघून गेलेले होते.
हे जे काही सगळं चालतं निवडणुकीच्या तोंडावरती, तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष लोकांना हे म्हणता आणि उलटं जेव्हा लोक काही ना काहीतरी जो कौल देतात, आपल्या सोयीचा असेल तर तेव्हा हे मान्य करतात, गैरसोयीचा असेल तर परत पुन्हा बोंब मारायला मोकळे. जनतेनेच हे ओळखायला पाहिजे. आणि असे नेते कुठल्याही पक्षातले असो किंवा अगदी एकेका मतदारसंघातले असो, ते ओळखून त्यांना खड्यासारखं बाजूला ठेवलं पाहिजे. ते जर नाही केलं तर आपलं एक सर्वसामान्य जनता म्हणून नष्टचर्य कधीच संपणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.